नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्राचे राजकारण म्हणजे आरोप प्रत्यारोप आणि पक्षांतर, इकडून तिकडे आणि तिकडून इकडे पक्षप्रवेश. म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे कधीच कोणी सांगू शकत नाही. आता मात्र भाजपने शिंदे गटाला कंटाळून शिंदे गटाच्या गटाला बाहेर काढण्याचा विचार करत असल्याचा पुरावा समोर येत आहे. याआधी आपण जर आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. आत्तापर्यंत इतिहास साक्ष आहे, जो कोणता पक्ष भाजपासोबत राहिला त्याला भाजपाने संपवलं आहे. म्हणून भाजपा हा पक्ष कधी कोणता विचार करेल काही सांगता येत नाही. याचे उदाहरण द्यायचं म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांना आलेला अनुभव, त्याचप्रमाणे जानकरांना आलेला अनुभव हे आहे. असे अनुभव देशातील अनेक छोट्या मोठ्या पक्षांना येत आहे. आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना एकत्रपणे लढले. मात्र आता भाजपाला शिंदेंची व अजित पवारांची गरज नसल्याचे दाखवत महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे भाजप स्वतंत्रपणे लढणार असल्याचं समोर येत आहे. मात्र मुंबई, ठाणे येथे मैत्रीपूर्व लढत होईल, मात्र इतरत्र कोणतीही युती होणार नाही अशी खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळत आहे. यामुळे भाजपा शिंदे गटाला युतीमधून हाकलून मनसेला जवळ करत असल्याचंही दिसत आहे. कारण भाजपाची ताकद ही महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघात दुपटीने वाढली आहे असे काही नेते खाजगीत बोलत आहेत. त्यामुळे भाजप हा शिंदे गटाला सत्तेच्या बाहेर काढून मोठं पाऊल उचलणार का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसऱ्या गोष्टीचा विचार केला तर uddhav thackeray आणि फडणवीसांची ही भेट आणि आजच झालेली आदित्य ठाकरे व फडणवीसांची भेट ही एक जवळीकता वाढवणारी आहे. जर असे झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप भाजपा घडवून आणू शकतो. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.